स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला राज्यातील 17 पोलिसांना शौर्य पदकानं गौरवण्यात आलंय. उल्लेखनीय सेवेसाठी 3 पोलिसांना तर गुणवत्तापूर्ण सेवेसाठी 39 पोलिसांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलंय. नक्षलवाद्यांशी लढताना हुतात्मा झालेले पोलीस उपनिरीक्षक धनाजी होनमाने यांनाही शौर्यपदक जाहीर करण्यात आलंय. याशिवाय मुंबईत कार्यरत सहाय्यक पोलीस आयुक्त विजय हास्तीकर, आर्थिक गुन्हे शाखेतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदानंद राणे आणि दहिसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांना गुणवत्तापूर्ण सेवेबद्दल राष्ट्रपतींचं पोलीस पदक जाहीर करण्यात आलंय. अतिरिक्त पोलीस महासंचालक चिरंजीव रामच्छबिला प्रसाद, संचालक राजेंद्र डहाळे आणि पोलीस सहआयुक्त सतीश गोवेकर यांना उल्लेखनीय सेवेसाठी राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलंय. तसंच राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी मिळून 39 जणांना गुणवत्तापूर्ण सेवेबद्दल राष्ट्रपतींचं पोलीस पदक जाहीर करण्यात आलेलं आहे. नवी मुंबईतील रबाळे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ यांनाही पदक जाहीर झालंय. संजीव धुमाळ हे 18 वर्ष मुंबईतील खंडणी विरोधी पथकात कार्यरत होते. त्यांच्या कारकिर्दीत कुख्यात गँगस्टर संतोष शेट्टी, बंटी पांडे यांच्या अटकेसाठी धुमाळ यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यांच्याशिवाय उपमहानिरीक्षक दत्तात्रय तुळशीराम शिंदे, उपमहानिरीक्षक गजानन दिवाण आणि उपमहाधीक्षक शिवाजी फडतरे यांनाही गुणवत्तापूर्ण सेवेसाठी राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलंय.